Satara येथील प्रचार सभेदरम्यान खासदार Udayanraje Bhosale यांनी युतीचा चांगलाच समाचार घेतला. माझी प्रसिद्धी पाहून विरोधकांना आपल्या साताऱ्यातील प्रचार सभा पुढे ढकलाव्या लागल्या असा टोला उदयनराजेंनी लगावला. तसंच तत्व आड येतात तेव्हा मी कधीही तडजोड करत नाही, मात्र शिवसेना भाजपनं लाचारी पत्करून तडजोड करून पुन्हा युती केल्याची टीका उदयनराजेंनी केली. तसंच आमच्या आघाडीची खिचडी शेतकऱ्यांच्या पोटाची भूक भागवणारी खिचडी असल्याचं म्हणत उदयनराजेंनी मुख्यमंत्र्यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं.
मला माहित आहे माझी पॉप्युलॅरिटी किती आहे, माहित आहे ना, हो का नाही? पण माझ्यावरती एवढे काल सभा होती चंद्रकांतजी पाटलांची, साडेसहा वाजता ओगलेवाडीत, साडेसात वाजता त्यानंतर दिवाकर रावतेंची, पण त्या का पुढे ढकलल्या गेल्या मला माहित नाही. आणि आज माझे अत्यंत परम मित्र या राज्याचे मुख्यमंत्री यांची सभा परवा झाली होती. कुठं झाली होती? कोरेगाव. त्यांचं प्रेम दोघांवर जास्त आहे, एक शशिकांत शिंदे आणि दुसरे Udayan Raje. नुकतीच झालेली सभा आज पुन्हा दुपारी त्यांनी सभा घेतली. जर करू तर आम्हीच करू आणि मग आम्ही देश वाचवून वाचू. हे काय वाचवणार आहे, हे काय वाचवणार, हे सगळे बसले. उपमा काय दिली? खिचडीची, आघाडीची नाही. अहो ही तर खिचडी आहे. हो खिचडी आहे. दोन टाइम लोकांचं पोट भरणारी आम्ही खिचडी आहोत, खिचडी खिचडी आहोत आम्ही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.